नमस्कार मित्रांनो, मी Ashish Sawant, स्वागत तुमचं परत एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज जरा पाऊस नाही आहे, काल पाऊस होतो त्यामुळे जरा ट्रेन पण लेट होते, त्यामुळे लेट पोहोचलो, अकरा वाजले. आणि आज आम्ही जातो, सुट्टी मारली आज, गणपतीचा सामान आणूचा डेकोरेशनचा क्रॉफर्ड मार्केटला, आणि जा जा कपडे पण घेऊचे एम एसला. तर माझ्यासोबतच माझे दोन मित्र कामावरचे पाठवून दाखवत, आकाश आणि अंड्या. तर आता आम्ही जातो क्रॉफर्ड मार्केटला सामान घेऊसाठी. बघूया काय काय सामान भेटतं. आम्ही तर आता जरा उशीरच झालो सामान घेऊ, कारण बहुतेक जणांनी सामान घेतले नाही असताना, आणि आम्ही आता जातो. Video पण आता लेट पडतलो, कारण घेणाऱ्यांका पण आता एकच काय म्हणतात ते, आता एक तेवीस तारखेपासून बहुतेक जण कोकणातले गावात जातात गणपती. आता एकच रविवार राहिला चोवीस तारखेचो, कारण सत्तावीसला गणपती आहेत. आज बुधवार, आजपासून आठ दिवसांनी गणपती या. आणि Video आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि चॅनलवर जर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा कमेंटमध्ये गणपती बाप्पा नक्की लिहा, कारण आता गणपती जवळ येतात. तर ह्या बघताच तुम्ही सी एस टी स्टेशन, आणि इकडे जावता नंतर. आणि आता जाता आम्ही क्रॉफर्ड मार्केटला, भुवलेश्वरला डायमंड पण बघूच्यात, परत लोहार साईडला लायटिंग पण बघूच्या, कपडे पण बघूच्यात. हे बघा सगळ्यात बघूचा. Video मोठं होत नाहीतर दोन पार्ट करीन, बघूया. चला जाऊया आपण क्रॉफर्ड मार्केटला. तर आत्ता आम्ही नाही म्हटलंच तरी दहा पंधरा मिनटं झाली चलून, पण मार्केट काय भेटत नाही. आणि आज म बुधवार असून पण मार्केटला गर्दी बऱ्यापैकी आहे. पण आता आमका घेवचा डायमंड घेवचे आणि लोहार चाळमध्ये लाईट पण बघूचे आहेत. पण पहिला आता बघायचं डायमंड, ते पण कसे आहेत त्या ते माका पण नाही माहीत, मी गेल्या वर्षी घेतलेलं आहे. आता फर्स्ट टाईम जास्त इकडे आहे, दुकान काय भेटत नाही, कारण इकडे भरपूर गल्ली आहेत. बघूया जाऊ ना ती दुकानात काय काय भेटता, पण अजून दुकान काय भेटत नाही. चलून चलून पाय गायातील आहेत आणि याच्यात गाड्यांचा ट्रॉफिक. तर आता आम्ही ज्या ठिकाणी डायमंड भेटत ना त्या गल्लीत आम्ही घुसलो होता. हे काय आता साईडने दिसाक तर लागले आहेत डायमंडची. हे बघा ह्या साईडला पण आहेत, ह्या साईडला पण आहेत, सगळीकडे होलसेल मार्केट भुवलेश्वर. तर आता बघूया ते एक खंय नेतात, खायच्या दुकानात नेतात, माका पण नाही माहीत. तर बघूया कुठल्या दुकानात स्वस्त आणि चांगल्या क्वालिटीची आणि न्यू व्हरायटी भेटतात ती. कारण ह्या वर्षी तर मी कमी घेणार आहे डायमंड, कारण लेट जाणार मी, त्यामुळे बघू भेटले तर चांगले. आता ह्या गल्लीत गल्लीच आहे सगळीकडे. चल तुम्ही येतो पाठवून.
इधर रे. आणि दुकान शेवटी भेटलं हवा. तर हे बघा, हे पण डायमंड आहे तिकडे, म्हणजे हे साईज प्रमाणे आहेत.
नहीं, वो हार्ड नहीं है, सॉफ्ट है.
आणि इकडे काय घेता
तिकडे भेटतोय.
वही लटकन दो रानी कलर.
हाँ, क्या रानी कलर का ना छुटक ना दे रहे यहाँ से, ताई दे रही है तेरे को.
बघ बघ, हे कशासाठी रे?
तेरा तेरे लेने को जा रहा हूँ, दो मिनट ठहरना, देगी ना तेरे को. मैं तेरे तेरे ही पिंक कलर लेने को जा रहा हूँ. हाँ हाँ, बटन तो ले, छोटा तू बड़ा तू
बटन बटन
सिंगल पेक्षा डबल लावायला बरी पडते रे मला तर.
छोटा के बड़ा
डबल लाव, डबल.
डायरेक्ट ना चिपकवून.
हा, ती परत करत बसण्यापेक्षा.
गोल्डन, रेड और ग्रीन बस.
गोल्डन होना चाहिए ना मेरे पास, गोल्डन नहीं होएगा, रेड है ग्रीन है,
इकडे गर्दी मी घेतलं जरा दुसरीकडे घेईन वाटता,
रेड ग्रीन ले, गोल्डन नहीं है, रेनबो है,
कुठली घेणार बोल? ठीक आहे बघ.
बघू.
गोल्डन वाला नहीं है, गोल्डन चलता नहीं है.
इथून कुठली दिसेल?
गोल्डन की जगह मोती ले ले.
गणपतीला कलर कुठला मारला त्याच्यावर?
क्या पैक करो.
धोत्राला स्काय ब्ल्यू कलर आहे बाबा.
Sky blue.
अजून त्याचं ठरत नाही हा. तर याची तर खरेदी झाली डायमंड घेऊन. धूप कापूर मध्ये बघूया आता. आता मी बघणार पण जास्त घेणार नाही, मोजकेच बघायचे, मोजकेच मोजकेच. इथे गर्दी आहे काय रे बघ? हा भेटेल का आपल्याला पण?
बघ तुला कुठे बघायचं पण जागा
इकडे इकडे दरवाजापर्यंत घ्या, गर्दी आली आहे. पुढेपर्यंत काय आहे काय मोकळं?
काय नाही मोकळा पुढे पण.
इथेच बघूया मग. काय रे घुसूया म्हणतो आहे ना?
अरे इथे अजून गर्दी झाली यार.
इकडे चल, इकडे चल, इकडेच बघूया. ए, इकडेच चल. आपल्याला गर्दी कमी पाहिजे.
हे आतमध्ये पण काहीतरी दिसतंय, आतमध्ये राऊंड मारून येऊया.
मारूया ना आपण आता डायमंड घेऊया, बघूया. तर आता कुठे आम्ही शुभचा आता नारळ फोडला आहे. हा तीन मीटर, वीस रुपये मीटर. ही
तीन.
तीन मीटर ना? वो दिखाई. हाँ हाँ, नीचे वाला
ये ये लो भैया,
कैसा मीटर ये?
ये भी ट्वेंटी
इसका पाच मीटर होईल अंड्या.
पाच मीटर किती फुटाचं आहे?
हाँ तीन.
घे, पाच पाच मीटर जास्त होईल.
इससे ज्यादा आता है.
रेगुलर है.
हाँ दे बघू. ए इसका निकाल पाच डायरेक्ट.
चालीस रुपये मीटर.
भरपूर जाडी होईल रे.
ते रेग्युलर म्हणून ते दाखवतो.
तेवढीच आहे,
नाही थोडी जा हे आहे.
चार्ज
थोडीशी जाड आहे.
हम्म. ही जरा भरल्यासारखी वाटेल ना रे.
बोलो भाई, आपका बोल दो.
मग ह्यातली घे.
ए हे दे
किती? चालीस.
पाच.
हे दे. तर ही आता एक पट्टी घ्यायची आहे तीन लाईनवाली सोंडेसाठी. तर ही आपल्याला किती घ्यायची रे? दे तीन मीटर रे.
ठीक आहे भाई, ठीक आहे. जे आहे तेवढी सगळी.
डायमंड पण घेऊन झाले. या दुकानात पण गर्दी भरपूर आहे. माका वाटलं आज बुधवार असल्यामुळे गर्दी कमी असतात, पण गर्दी बऱ्यापैकी आज, कारण आता एकच रविवार होले आणि आजपासून आठ दिवस राहिले गणपतीकर. मी पण डायमंड घेतले थोडेफारच, डायमंड पण तसे जास्त घेतले नाही, फक्त लेस घेतलंय, बाकीचा थोडाफार हा घराकडे बघू आता आपण. नेक्स्ट ए नेक्स्ट स्टॉप काय आहे? हा ऐ लाइटिंग.
लाइटिंग लाइटिंग
तर बाकीचं झाला, फक्त याचं बाली राहुली आहे गणपतीसाठी.
चलो
बाली दाखव बघू ती
ते तिकडनं दाखव.
कुठली बघते ही ही ही
ही.
बस होईल दोन फुटा बस ना.
बाबा कशी आहे?
ही कशी आहे रे?
वीस रुपयाला.
वीस काढ, वीस
दे दे. असा खपला
काढू नको. आणि होते रे
लावलाय तेवढाच आहे घे. सुट्टे नाही बाबा. ऑनलाईन करू.
थांब, मी पन्नास देऊ काय? आपल्याला बाली घेऊन झाली वीस रुपयाची. उंदीर होते एकशे तीस रुपये. तुझं झालं काय?
उंदीर मामा घेऊ.
झालं काय?
ये देखो, ये मेरा शॉपिंग हो गया, इसके साथ आया, लेकिन ये देखो ये मेरा ही शॉपिंग हो गया.
ए मराठी बोलला तर लय मार.
जा तुझे दुकान टाक रस्त्यावर आता एक. आपल्याला जाऊयात.
Ashish Sawant vlog.
असे सावंत.
तर आता आपण जाऊया
हे बघा, आता यांच्या सोबत आलोय, पण माझी पाचशे रुपयाची शॉपिंग झाली.
जीपे. मग मीच हायेस्ट आहे, थांबायचं नाही आता, पुढे चल.
चल आता झाली तर चल.
तर आता इकडे आम्ही अगरबत्ती घेतो. ही कुठली आहे रे?
ही मक्स मेलन आहे.
मग मेलन भाई, मस्त मेलन आहे भाई, चांगली तर आहे बाबा.
चांगली, एकदम भारी, एक नंबर. होय दाखव, भारी वाटते रे, खाईनसारखं वाटतंय रे. बरं ही बघायची आहे.
कस्तुरी पायनॅपल.
चांगली आहे, मजा नाही?
नाही रे, ह्याच्यात मजा नाही रे.
ही कडक आहे.
मजा आहे त्याच्यात ती घे, मजावाली घे रे, मजावाली घे. आकाश ही बघ, ही पाहिजे काय? हे
पाव किलो आहे.
ही ही आहे रे, छोटाच आहे.
कस्तुरी पाहिजे काय? तू चालतो,
कसं आहे पाव किलो? हे घ्यायचं आहे रे. एक एक छोटं पॅकेट घेतो यातला.
घे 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 घे, तू घे, मी बघ बघतो बगीचा.
मँगोची पण कडक आहे.
हा अरे पण ते हे हे न्यायला काय हरकत नाही, पण ट्रेन म्हणून जाताना चार तुकडे होतील याचे.
मँगोची
मला पण घे ना यातली एक चांगली. काय रे आणि आता काय घेतलं आपण ते?
बबल.
<laughs> Mobile charger, charger cover कितना में?
एक सौ दस में एक.
एक सौ दस में एक.
साढ़े तीन सौ बोला.
आणि घ्यायचं पण होतं, पण चांगला भेटला ऑनलाईन.
ए, पोराचे पिसं पाहिजेत ना आपल्याला.
कुठे आहेत बघ, कितीने देतो ते. बऱ्यापैकी शॉपिंग केलं आणि आता जातलो मी लोहाचा म्हणजे लाइटिंगचा घेण्यासाठी.
गाड्या उचल.
बघ गाडी घेऊन जातो स्वस्तातच, स्वस्तातच गाडी. तर आता आम्ही जाणार लोहार चाळला, पण काय भेटत नाही आपल्याला, भेटत नाही आणि आमची चालना काय कमी होत नाही.
लोहारचा काय भेटत नाही.
त्या मार्केटला यायचं म्हणजे सकाळी यायचं अकरा वाजता, तर कुठेतरी संध्याकाळी होऊन जाईल शॉपिंग.
थोड़ा सा इनका थोड़ा देखने दे मुझे पहले, ये क्या चाहते हैं.
नाही रे, चलो. आणि इकडे पडदे कोणाक हवे असतील तर लवकर या, कारण आता टाइम कमी राहिला. एकच रविवार, वन संडे वन सॅटरडे. आजपासून आठ दिवस गणपती. आणि आम्ही आता जागे झालो शॉपिंगसाठी आठ दिवस अगोदर. काय रे, काय आहे काय आहे? चल बोल बोल बोल. मनो काय मंगलदास, मंगलदास हे कुठे दिसते मंगलदास? तर लाईट पण घेऊन झाले आहेत, जास्त काय घेतलेलं नाही, फक्त एक पानांचं एक तोरण घेतलं या बस. आणि आता डायरेक्ट मस्जिद स्टेशन. अरे आम्ही स- माल सपा सपा गेलो मार्केटला. तर आता आम्ही जाणार, आता फक्त काय घ्यायचं आपला, बाकी सगळा झाला घेऊन हा बारीक सारीक जेवढा हवा होता तेवढा. तर आता आम्ही जाणार पुढे. नेक्स्ट स्टॉप आहे, नेक्स्ट स्टॉप काय रे, नेक्स्ट स्टॉप एफ एस. आता फॅशन स्ट्रिक बार्गेनिंग चालू. दोनशे हा, दोनशेच्या खाली नाही, दोनशे अडीचशे लास्ट, दोनशे. त्या दिवशी मी मागितले, आता तू माग. काय रे,
आज होऊन जाऊ दे भाई.
आज होऊन जाऊन दे. तो एक आपण खास बनवूया, स्पेशल वेगळं बनवूया. हा तो वेगळं ब्लॉग बघूया. तोपर्यंत इथेच आपण थांबूया ह्या ब्लॉगमध्ये. Video आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा की Ganpati bappa morya, कारण गणपतीला आता आठ दिवस राहिले. चला.